शाळेचा डब्बा असो किंवा सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळचं आपल्याला छोट्याशा भुकीसाठी काहीतरी आपल्या हेल्दी पण अगदी कमी वेळेत होणारं आणि एखाद्याच पदार्थामध्ये होणारी अशी रेसिपी आपण शोधत असतो. तर आज तुम्ही डब्यावरती सुद्धा मुलांना बनवून देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणात सुद्धा तुम्ही बनवू शकता हे काल काकडीचं धिरडं. आता एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चार मोठ्या काकड्या साल काढून घेतलेल्या आहे, दोन कांदे घेतलेले, मिरच्या दोन तीन घेतलेल्या आहे, एक टोमॅटो घेतलेले आणि कोथिंबीर घेतलेली. ही झाली आपली पूर्व तयारी, जे आपल्याला साहित्य काकडीचं धिरडं बनवण्यासाठी लागतं ते. आता सगळ्यात पहिलं काकडी आपल्याला इथे किसून घ्यायची. आता इथे तुम्ही काकडीचं कितीही प्रमाण वापरू शकता. तुम्हाला मी चार घेतलेले आहे, तुम्ही पाच घेऊ शकता, सहा घेऊ शकता, काहीही फरक पडत नाही. उलटं त्याची टेस्ट जी असते ती छानच येते. आता इथे आपली काकडी किसून झालेली आहे. इथे काकडी पिळायची वगैरे अजिबात नाही. काकडीच्या पाण्यातच आपल्याला उलट जास्त पाणी असलेली काकडी आपल्याला इथे घ्यायची. आता एका भांड्यामध्ये किसलेली काकडी आपल्याला काढून लगेच ठेवायची, कारण पाटावरनं काकडीचं पाणी लगेच असं बाजूला सरकतं. कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण तुम्हाला जितकं बारीक चिरता येईल ना तेवढं बारीक चिरून तुम्हाला घ्यायचं आहे. हिरवी मिरचीसुद्धा जेवढी बारीक चिरायची तेवढी बारीक चिरून घ्यायची, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कांदा आणि टोमॅटो तुम्हाला जितका बारीक चिरता येईल ना तेवढा चिरून घ्यायचा. काकडी ज्या भांड्यामध्ये आपण काढून घेतली त्या भांड्यामध्येच आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं. ओवा अर्धा चमचा घालायचा आहे आपल्याला यामध्ये. नंतरनं मसाल्यामध्ये आपण जे मसाले सुक्या भाजीसाठी वापरतो तेच घालायचे. बेसिक हळद, हिंग, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि जो तुम्ही एखादा मसाला बनवून ठेवला असेल तो घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. रवा घालून घेतलेला आहे. गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ सगळं घालून घ्यायचं आणि पाणी घालून आपल्याला हे खलून घ्यायचं. आता थालपीठ आपण बनवतो तेव्हा पीठ आपण असं घट्ट मळतो, जसं आपण भाकरीला पीठ मळतो ना तसं मळतो. पण धिरडं बनवताना आपण पीठ जे असतं ते पातळ मळ पातळ खलवतो. जसं आपण बेसन पिठाचं धिरडं बनवतो अगदी तसं आपल्याला हे पातळ करायचं असतं. आता खलून घेतलेले नंतर आपण पाणी घालणार आहे. पंधरा मिनटं तरी आपल्याला हे भिजायला ठेवायचं. पंधरा मिनटं का भिजायला ठेवायचं, तर त्यामध्ये आपण रवा घातलेला असतो, त्यामुळे आपल्याला हे भिजायला ठेवायचं. पंधरा वीस मिनटानंतर ना आपल्याला त्यामध्ये परत थोडंसं पाणी घालायचं आहे आणि खलून घ्यायचं आहे. अगदी अर्धा चमचा एवढा मी यामध्ये इनो घालून घेतलेला आहे. इनो का घालून घेतलेला आहे, तर छान असं खुसखुशीत व्हावं, थोडीशी त्याला अशी जाळी पडावा म्हणून मी इथे इनो घातलेला आहे. पण तुम्ही इथे इनो नाही घातला तरी चालेल. फक्त मिठाचं प्रमाण चाटून बघायचं, पीठ मिठाचं प्रमाण योग्य असेल तर ठीक, नसेल तर थोडं मीठ घालायचं. आता पॅन गरम करायला ठेवला होता. सगळ्यात पहिलं आपल्याला पॅनला तेल ग्रीस करून घ्यायचं आणि नंतर ना पळीने आपल्याला पीठ असं पसरून घ्यायचं. आता धिरडं कसं असतं, थालपीठ जरासं मोठं असतं, जाड असतं, पण धिरडं मोठं नसतं, ह्याच आकाराचं असतं आणि ते पातळ असतं. तर धिरड्यामध्ये आणि थालपीठामध्ये थोडासा फरक आहे. वरनं तेल घालायचं, गॅस मिडियम ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनटं आपल्याला वाफेवरती हे चांगलं शिजून घ्यायचं. आता का शिजून घ्यायचं आहे, तर त्यामध्ये आपण कांदा घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे, थोडी आणि मिरची घातलेली आहे, काकडी आपण भरपूर घातलेली आहे. हे सगळं शिजायला पाहिजे म्हणून आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं. पीठ आपण त्यामध्ये घातलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं आहे, बेसन पीठ आहे, रवा आहे, हे सुद्धा शिजायला पाहिजे. त्यामुळे म्हणून आपल्याला यावरती झाकण घालायचं. दोन तीन मिनटं वाफ देऊन घ्यायची, तेल घालायचं आणि चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं या पद्धतीने. हे तुम्ही थालपीठ आठवड्यातून जर एकदा तुम्ही धिरडं बनवलं किंवा थालपीठ असं बनवलं तर मुलं आवडीने खातील. पौष्टिक आहे, हेल्दी आहे, त्यामध्ये जास्त कोणतेही हेवी असा कोणता पदार्थ यामध्ये नाही आहे. बघू शकता की ते खरपूस पातळ असं आपण इथे बनवून घेतलेलं आहे. शक्यतो धिरडं ना पातळ बनवून घ्यायचं. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि नक्की एकदा बनवून नक्की बघा. खायला खूप चवदार लागतं, बनवायला एकदम सोपं आहे, हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा आहे.